आज आपण बघतोय पोळ्या किंवा फुलके कसे करायचे. तर रोजचे जेवण हॅशटॅग रोजचे जेवण one zero zero seven हा त्याचा एक युनिक नंबर आहे, त्यांनी पण तुम्ही सर्च करू शकता. तसंच प्लेलिस्टमध्ये जाऊन म्हणजे प्रज्ञा जोशीच्या चॅनलवर जाऊन तिथे प्लेलिस्टमध्ये जायचं आणि रोजचे जेवण लंच, रोजचे जेवण डिनर इथे पण तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळेल. त्यामुळे जास्त काही कुठे सर्च करावं लागणार नाही. पोळ्या किंवा फुलके ची कणिक मळायला तुम्ही दोन प्रकारची भांडी वापरता, परात किंवा मी हे आधी दाखवलं तसं. आणि मी मेजरिंग कप वापरते, म्हणजे एक्झॅक्टली आपलं माप परफेक्ट बसतं. तर मी दोन कप कणिक आता मापात बसलेली घेणार आहे. सपाट माप घ्यायचं आणि बरोबर साधारण कणकेच्या निम्मं पाणी लागतं असं लक्षात ठेवायचं. नंतर त्याच्यामध्ये एका पा कपासाठी पाव चमचा मीठ आणि अर्धा चमचा तेल घालायचं, म्हणजे दोन कपासाठी मी एक चमचा घातला आहे. नंतर असं पाणी घेता किंवा तुम्ही पाणी मापाने घेऊ शकता, अर्धा कप आपलं एक कप म्हणजे पा कणकेच्या निम्मं पाणी घ्यायचं आणि हळूहळू करून हाताने भिजवून भिजवायचं. आता तुम्ही जेव्हा फूड प्रोसेसरला लावता तेव्हा बरोबर निम्मं पाणी घेऊनच बसायचं, म्हणजे मग ते ॲटोमॅटिकली बरोबर पडतं आणि थोडं कमी कमी घालत राहायचं. ते मी नंतर कधीतरी दाखवीन. पण हाताने कणिक जर पण परात घेतली ना तर नीट मळली जाते. खूप पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून कणिक मळवायची. मळवायची म्हणजे मळायची. आणि जरा ती छान मळली ना की ती अशी काही चांगली गोल वगैरे दिसत नाही. ती दहा मिनटं झाकण लावून ठेवायची. आता माझं ना पाणी जास्त झालं म्हणून मी थोडीशी कणिक उरलेली होती त्यातनं असं थोडं थोडं घेतलं आणि अशी ती नी थोडीशी घट्ट मला जशी लागते तशी केली. अगदी घट्ट नाही करायची पण अगदी पातळ पण नाही ठेवायची, कारण मग त्यांनी पोळ्या लाटायला त्रास होतो, गोल गोल नाही होत. मग थोडी जमेल तेवढी घट्ट ठेवायची. आणि मग त्याचा एक गोळा करून ना झाकण लावून ठेवायचं दहा मिनटं. पाहिजे तर एक थोडंसं एका छोट्या डब्यामध्ये ना तेल घ्यायचं नाही मी पोळीसाठी, ते तसंच ठेवायचं आणि एका डब्यात पीठ ठेवायचं, कारण ते आपल्याला पोळीला लाटताना पीठ लागतं. आणि छोट्या डब्यात ठेवलेलं तेल असं हे बघा, आत्ता मी ते का छोट्या वाटीत तेल ठेवलं आहे, तर ते त्यांनी पोळीला त्या कणकेला लावलं आणि आता ही दहा वीस मिनटं झाकून ठेवते. आयडियली रात्री भिजवून ठेवली तर सकाळी पोळ्या एकदम मस्त होतात करायला फ्रीजमधनं घेऊन. तर हे बघा, हा डबा मी वापरते आणि दुसरा डबा कणकीसाठी वापरते, असा चपटा, जे इथे पोळ्या ठेवायला जे चपटे गोळे डबे ठेवलेत ना तसा, पण त्याच्यात मी सध्या आईस्क्रीम ठेवलं आहे म्हणून मी एक दुसरा डबा घेतला पितळ्याचा, पण तो गोल छोटा आहे म्हणून मी आता प्लेटमध्ये काढलं आहे म्हणजे तुम्हाला नीट दाखवता येईल. पण हा चपटा डबा पाहिजे, पापड ठेवायला कसा असतो तसा डबा तुम्ही विकत आणू शकता स्टीलचा. तर लक्ष्मी रोडला तुम्ही पळण चौकाच्या इथे ना नीलम आहे किंवा पुरंदरे म्हणून राम मंदिराच्या तिकडे आहे तुळशीबागेत, तिकडून किंवा बंड्याकडनं डबा घेऊ शकता असा. आता मी ना काही तुम्हाला पोळ्या करून दाखवणार आहे, काही फुलके. वीस मिनटं झालेली आहेत त्यामुळे असे गोळे करून घेते आधी परातीत. परात बरी पडते कारण तुम्हाला पाहिजे तर पिठी पण तुम्ही परातीतच काढू शकता, गरज नाही पडत की अशी वेगळी प्लेट घ्यायची.
माझ्या लक्षातच नाही, पूर्वी माझी आजी वगैरे असं पीठ त्या परातीतच ठेवायच्या. आणि ॲक्च्युली ना काय असतं की हे पीठ परत तुम्ही डब्यात नाही ठेवू शकत, कारण ते खरकटं होतं. जे असं कणिक आणि जे आपण गो ओली कणिक त्याच्यात बुडवतो ना, पिठात घालतो, त्यामुळे ते खरकटं होतं. तर ते उलटं नसतं ठेवायचं खरं, कारण किडे पण पडतात. एनिवे, आता मी ना पोळ्या करायच्या असतील तर काय, पिठात भिजवलं गोळा आणि अगदी दोन बोटं लावली तेलाची, जास्त तेल नाही लावायचं, नुसतं दोन बोटं, दोन बोटं लावायची आणि पुरी एवढं झालं की ते तेलात बोट बुडवायचं, थोडंसं पसरायचं, असं स्मिअर करायचं. आणि मग मी काय करते, चार पोळीच्या गड्यापर्यंत घालूनच घेते, कारण माझ्याकडे नाही आहे स्पीड. मग मी असं व्यवस्थित ग चौपदरी करून घेते, म्हणजे मग लाटायला सोपं पडतं. तवा व्यवस्थित तापला नाही तर पोळी नीट भाजली जात नाही, तर म्हणून आपण तवा व्यवस्थित तापून घ्यायचा. माझ्या नंतर लक्षात आलं की पहिल्या पहिल्या पोळीला जनरली तवा नीट तापेलच असं नाही, कधी कधी असं होतं की नाही तापला जात. आत्ता पण माझ्या लक्षात आलं की हा तवा अजून नीट तापलेला नाही आहे. मग मी त्याला ना फुलक्यासारखं भाजून घेणार आहे नंतर. शांतपणे मी थांबली. पोळी असल्यामुळे दोन दोन्ही बाजून भाजायचीच आहे आपल्याला, ते फुलक्यासारखं भाजायचं नाही आहे, पण आपला तवा नीट भाजलेला नाही आहे पहिल्या पोळीला, म्हणून आता मी चक्क ते असं फुलक्यासारखं भाजून घेतलं. आणि ज्या डब्यात पोळ्या काढायच्या आहेत ना, तो डबा असं त्याचं झाकण उलटं करून ठेवायचं आणि पोलपाटावरती पोळी आपटायची, म्हणजे त्यातली वाफ बाहेर पडते आणि मग त्या वरच्या ता डब्याच्या ताटलीत ठेवायचं. आता मी दुसरी पोळी लाटायला घेतली आणि तिस तिसरी लाटायला घेतली आणि दुसरी भाजती आहे. पोळी भाजताना पहिल्या बाजूने भाजलं थोडंसं की मग उलटायची, मग दुसऱ्या बाजूनी पण असं पाची बोटाने अशी फिरवून फिरवून थोडीशी भाजायची आणि आपटून बाजूला ठेवायची. असं म्हणतात की घोडा का अडला, पोळी का जडली जळली आणि कढी का फुटली, तर हे तिन्ही हलवलं नाही की होतं. त्यामुळे पोळी करताना पण तव्यावर पाची बोटांनी बघा मधनं मधनं हलवायची असते ती. आयडियली पाच बोटांनी पहिल्या वेळेला तर नुसती गोल क्लॉकवाईज फिरवायची, मग दुसऱ्या वेळेला उलटायची, मग दुसऱ्या वेळेला उलटली की पण ती क्लॉकवाईज दोनदा फिरवायची, मगच ती उलटायची. तर अशा पद्धतीने आपण पोळ्या करून घेऊ शकतो. माझी पोळीची कणिक थोडी सैल झाली आहे हाताने केली आहे तर, त्यामुळे गोल होताना तर थोडंसं साईडला असं वाकडं तिकडं होऊ शकतं, बट that's fine. पण आयडियली पोळी अशी जरा पांढरी शुभ्र, मऊसूत, मुलायम आणि लुसलुशीत आणि कमी जळलेली असेल तर छान दिसते. आता या सगळ्या पोळ्या मी करून तुम्हाला दाखवतीये, कारण मला आता मी तुमच्याशी बोलताना ना माझं लक्षच नव्हतं, कारण मला फुलके करायची सवय आहे, तर किंचित एका बाजूने ती जास्त झाली पण हरकत नाही, दुसऱ्या बाजूने नीट झाली आहे. सो पोळी करताना लक्ष पण द्यावं लागतं की सारखं आपण ते फिरवतोय का नाही.
पोळी चांगली फुगती आहे, दोन्ही बाजूनी भाजते. आमच्याकडे काही ते आम्ही तव्यावर वगैरे तेल लावत नाही, हवा मात्र काढून घेतो, म्हणजे तिथेच ती तशी राहते. तर माझा पोळीचा सेटअप असा असतो. ह्या प्लेट एक्स्ट्रा आहेत खरं तर, परातीतच अशी कणिक काढून घेतली तरी त्याच्यात ती लावता येते. तर माझ्या आता पोळ्या झालेल्या आहेत आणि आता मी फुलके करते बहुतेक. ती कणिक मऊ झाल्यामुळे मी ती परत एकदा नीट नाही लाटली गेली तर हे केलं. आणि तव्यावरती अशी दोन्ही बाजूनी फुलका भाजून घ्यायचा, म्हणजे एका बाजूनी थोडा भाजायचा, मग ठिपके ठिपके यायला लागले की पाच हाताने क्लॉकवाईज फिरवायचा, मग थोडे ठिपके अजून फुगले की मग दुसऱ्या बाजूला नीट भाजून घ्यायचं आणि मग जी पहिली बाजू आहे ती गॅसवर टाकायची. असं करायचं असतं. वन टू आणि परत वन असं. आणि मग नसतं मस्त टम्म फुगतात फुलके. तर अशा रीतीने तुमच्यासमोरच मी किती पाच सहा पोळ्या आणि तीन चार फुलके असं सगळं करून घेतलं आहे. म्हणजे काही जर तुम्हाला समजलं नसेल तर हे व्हिडिओ बघताना तुम्हाला समजेल. हे बघा टम्म फुलके फुगतात. वन वनला दोन एकदा फिरवायचं हाताने नुसतं त्याच बाजूने, टूला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं व्यवस्थित मागच्या बाजूने, आणि परत वनला येऊन ते गॅसवर टाकायचं. वन टू वन असं आहे ते. आता या सगळ्या पोळ्या मी इथे हे बघा प्रत्येक फुलका जनरली टम्म फुगतोच. आता साजूक तूप घेतलं आणि फक्त दोन बोटं बुडवायची त्या तुपात आणि नुसती फिरवायची, जास्त लावायचं नाही, अगदी कणभर. आता फुलक्यांना पण मी थोडंसं तेल लावून घेते. तुम्हाला मी याच वेळेला frozen पोळ्या कशा करायच्या ते पण दाखवून टाकते, कारण कधी कधी ना तुमची बाई रजेवर जाते पोळी करणारी, मग तिला आदल्या दिवशीच जरा दुप्पट पोळ्या करायला सांगायच्या. घरी ना जिथे बर्थडेचं वगैरे अशा प्लेट्स म्हणतात ना, यूज अँड थ्रो मटेरियल मिळतं प्लॅस्टिकचं वगैरे किंवा पेपरचं, त्यांच्याकडनं बटर पेपर घेऊन यायचा आणि एकेका बटर पोळीमध्ये बटर पेपर घालायचा मध्ये मध्ये, आणि तयार पोळी पूर्ण गार झाली ना की अशी डब्यात घालायची. आणि तुमच्याकडे जर फ्रीज नसेल तरीही अशी पोळी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर एक ते दोन दिवस आरामात टिकते. त्यामुळे बाई जर सुट्टीवर जाणार असेल तर तुम्ही हे सगळं करू शकता. बटर पेपरमध्ये घातली ना की ती चिकटत नाही एकमेकांना. आणि जर तुमच्याकडे डीप फ्रीजर असेल ज्याचं टेम्परेचर मायनस एटीन डिग्रीज आहे तर मग तुम्ही अशा बघा पोळीच्या दोन तुकडे पण करू शकता, घडी पण घालू शकता, असं वेगवेगळे प्रकार करू शकता. आणि मग हे सगळा असा पसारा जो होतो तो व्यवस्थित पुसून घ्यायचा, पटपट पटपट तेव्हाच पुसून घ्यायचा, म्हणजे आपला ओटा पण खराब दिसत नाही.
आणि सगळं हातात घ्यायचं आणि कचऱ्याच्या डब्यात जाऊन टाकायचं. तर मी काय सांगत होते की डीप फ्रीझरमध्ये जर ठेवायचे असतील असे डबे, स्टीलचेच ठेवले तरी चालतील, नाही तर झिपलॉकमध्ये लावून ठेवू शकता. त्या झिपलॉक लॉक अँड लॉकच्या झिपलॉक मिळतात बॅग्स, तर त्याच्यात पण लावू शकता. पण स्टीलच्या डब्यात ठेवलं आणि बटर पेपर असेल तर पोळ्या पटपट निघतात. आणि डीप फ्रीझरला मायनस एटीन डिग्रीच्या टेम्परेचरला पंधरा दिवस आरामात राहतात पोळ्या, महिनाभरसुद्धा राहतात. तर बाई रजेवर जाणार असेल किंवा तुम्हाला वर्किंग डेला काम करायचं नाही आहे पोळ्यांचं, तर तुम्ही शनिवार रविवारमध्ये असं काम करून घेऊ शकता. लोक चौघां दोघंच जण नवरा बायको असाल, नवीन लग्न झालं असेल आणि सकाळच्या तरी घाईच्या पोळ्या ज्या लागतात, म्हणजे दोघांना मे बी तीन तीन लागल्या तरी दिवसाला सहा पोळ्या, तर सहा पंचे तीस, तीस ते चाळीस पोळ्या तुम्ही फुलके करून घेऊ शकता. डावीकडे दिसत आहेत आपल्याला डीप फ्रीझरमध्ये ठेवायच्या पोळ्या. या पोळीवर पण मी एक बटर पेपर घालणार आहे. आणि उजवीकडे दिसत आहेत आपण आज खाणार आहोत त्या पोळ्या. वरच्या फोटोत दिसतंय की आपण अशा पोळ्या अर्धी करून पण डब्यात एकावर एक ठेवू शकतो किंवा त्याचे अर्ध्या पोळीचे दोन तुकडे करून उजवीकडे दिसत आहेत तसे पण ठेवू शकतो किंवा संपूर्ण पोळीचे वन फोर्थ घडी करून तशी पण ठेवू शकतो. तीन प्रकारे पोळी आपण डब्यात रोजची खायची ठेवू शकतो. तर आशा आहे की तुम्हाला यातनं सर्व कळलं आहे की डी फ्रोझन पोळ्या पण कशा करायच्या, पंधरा वीस दिवस टिकणाऱ्या पोळ्या कशा करायच्या. शिळं अन्न खाणं हे अगदी बरोबर आहे, पण कधीकधी आपली बाई येत नाही, कधीकधी आपलं ऑफिसचं काम खूप जास्त असतं आणि त्या दिवशी आपल्याला पोळ्या करायला वेळ नसतो. तर अशा पोळ्या करून ठेवल्या आणि आता तुम्हाला माहिती झालं आहे की फ्रोझन पोळ्या बनवता येतात, तर तुम्ही एक नवीन फ्रीज जेव्हा घ्याल तेव्हा मायनस एटी डिग्रीचा डीप फ्रीझर असलेली नक्की घ्या. मला एका फूड स्पेशालिस्ट जी असं त्याच्याबद्दल सांगते लॅब, त्यांनी सांगितलं की डीप मायनस एटीन डिग्रीला जर ताजे ताजे पदार्थ ठेवले तर त्यांना ते खराब होत नाहीत. त्यामुळे तुम्ही ताज्या पोळ्या केल्या, दहा मिनटं थंड केल्या आणि मायनस एक एटीन डिग्रीला अशा साठवून ठेवल्यात तरी तुमचं आठवड्याचं एक काम तुम्ही शनिवार रविवारमध्ये करू शकता. त्यामुळे किचन चांगलं मॉडर्न आणि समृद्ध असणं ही फार गरज आहे. त्याच्यामुळे आपण बऱ्यापैकी घरचं खाणं पॉसिबल करू शकतो.